नमस्कार, मी कल्याणी. कल्याणीच ऑडिओ बुकमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आपले एक ते पाच अध्याय वाचून झालेले आहेत आता आणि खूप छान व्ह्यूज येत आहेत. पहिली दोन अध्यायाला तर इतके भरभरून व्ह्यूज येत आहेत, त्यामुळे मला प्रचंड आनंद होतोय. म्हणजे सगळेजण मनापासून ते वाचतायत आणि त्याचा सगळ्यांना फायदा होतोय माझ्याबरोबरच, त्यामुळे मलाही खूप आनंद होतोय. चला आपण आजपासून आता सहावा अध्याय वाचूया. नरसावधानींचे वृत्त. दुसऱ्या दिवशी सकाळी जपध्यानादी पूर्ण झाल्यावर तिरुमलदास म्हणाले, बाबा, श्रीपाद श्रीवल्लभ या चराचर सृष्टीचे मूल आहेत. ते वटवृक्षासारखे आहेत. त्यांचे अंशा अंशावतार सगळेच विविधता असलेल्या पारंब्यांप्रमाणे आहेत. झाडातून निघालेले मूळ तेच मूळ परत भूमीमध्ये जाऊन स्वतंत्र तत्व असल्यासारखे दिसते, परंतु त्यांचा परंतु त्यांना आधार वटवृक्षच असतो. देवदानवापासून समस्त प्राणीमात्रांना त्यांचाच आधार आहे. त्यांच्याकडूनच समस्त शक्तींना आश्रय प्राप्त होतो. पुनरपी त्या शक्ती त्यांच्यातच विलीन होत असतात. पर्वत शिखरावर पोहोचलेल्या व्यक्तीस सगळ्या वाटा एकसारख्याच वाटतात. त्याचप्रमाणे सगळ्या प्रकारच्या संप्रदायांचे लोक दत्ततत्वामध्येच समन्वय पावतात. प्रत्येक प्राणीमात्रास कांतीचे एक वलय असते. मी पीठिकापुरात राहत असताना तेथे एक योगी आला. तो विग्रहाच्या कांतीवलयाबद्दल माहिती सांगत असे. त्याला व्यक्तीची कांती कोणत्या रंगाची असून किती दूरवर व्यापून आहे ते सांगता येत असे. त्याने श्री कुक्कुटेश्वरालयात येऊन स्वयंभू दत्ताची सूक्ष्म कांती किती दूर व्यापून आहे आणि कोणत्या रंगाची आहे ह्याची परीक्षा करण्याचे ठरविले. त्या योग्यास स्वयंभू दत्ताच्या ठिकाणी श्रीवल्लभांचे दर्शन झाले. त्यांच्या मस्तकाच्या भोवती विद्युल्लतेच्या तुलनेची धवलकांती अप्रतिमपणे व्यापून होती. त्या धवलकांतीच्या भोवती खालच्या भागात व्यापून असलेल्या निळ्या रंगाच्या कांतीचे त्यास दर्शन झाले. ती मूर्ती त्या योग्यास बघून म्हणाली, बाबा, दुसऱ्यांचे सूक्ष्म शरीर किती दूर व्यापलेले आहे याची माहिती काढण्याच्या प्रयत्नात अमूल्य जीवनकाळ व्यर्थ घालवू नकोस. प्रथम तुझ्या हिताचा विचार कर. थोड्याच दिवसात तुझा मृत्यू होणार आहे. सद्गती संपादन करण्याचा विचार कर. सर्व सत्यांचा, सर्व तत्वमूलांचा मूल असलेला दत्त मीच आहे. या कलियुगात पादगया क्षेत्रात महासिद्ध पुरुषांच्या, महायोग्यांच्या, महाभक्तांच्या प्रे प्रेमभरीत आव्हानानेच मी येथे अवतार घेतला आहे. स्वामींच्या या उपदेशाने त्यांच्यातील पूर्ववासनांचा नाश झाला. सूक्ष्म शरीराच्या कांतीची माहिती मिळविण्याची त्याची शक्ती श्रीवल्लभातच विलीन झाली. तो श्रीवल्लभांचे त्यांच्याच स्व स्वगृहात दर्शन घेऊन धन्य झाला. स्वच्छ अशी धवलकांती असलेले श्रीवल्लभ निर्मळ असून संपूर्ण योगावतार आहेत. निळ्या रंगाची कांती असणारे श्रीप्रभू अनंत प्रेमाने, करुणेने भरलेले आहेत आणि या गुणांचे हे रंग निदर्श निदर्शक आहेत.
त्या योग्याची विश्रांती झाल्यानंतर श्रद्धापूर्ण चर्चा सुरू झाली. चतुर्वर्ण विभाग असलेल्या सूक्ष्म शरीराच्या कांतीचा भेददृष्ट्या निर्णय घ्यावा का किंवा जन्मसिद्ध कुल कुलगोत्राच्या दृष्टीने निर्णय घ्यावा? कोणत्या वर्णाचा जन्म असला तर वेदोक्त पद्धतीने उपनयन करावे. कोणत्या वर्णाच्या लोकांचे शास्त्रोक्त म्हणजे पुराणोक्त उपनयन करावे? उपनयात उपनयनात भ्रुकुटीमध्ये असलेल्या तिसऱ्या डोळ्याचा संबंध असतो का? नसेल तर काही विशेष आहे का? मेधावी लोक म्हणजे काय? अशी चर्चा बराच वेळ गरम गरम चालली होती. परंतु पंडितांचे मतऐक्य होत नव्हते. सत्यऋषीवर या नावाने मल्लादी बापनावधानी पीठिकापूर ब्राह्मण परिषदेचे अध्यक्ष होते. त्यांना बापना आर्य असे सुद्धा लोक श्रद्धेने म्हणत असत. ते मुख्यतः सूर्याची, अग्नीची उपासना करीत. पीठिकापुरात झालेल्या एका यज्ञाचे आधिपत्य करण्याची त्यांना विनंती केली होती. यज्ञाच्या शेवटी कुंभवृष्टी झाली, अर्थात वर्षा झाली. सकल जनसमुदाय आनंदला. श्रीवत्सवाई नरसिंहवर्मा या नावाच्या क्षत्रिय गृहस्थांनी श्री सत्य ऋषीश्वरांना त्यांच्या गावात राहावे अशी विनंती केली. परंतु यज्ञयागात मिळालेले धन शिधा तेवढेच श्री बापना आर्य घेत असत. त्या द्रव्यास शुद्धी नसेल तर ते स्वीकार करत नसत. श्री वर्मांच्या विनंतीस त्यांनी नकार दिला. श्री वर्मांची अत्यंत प्रिय असलेली कपिला गाय होती. तिचे नाव गायत्री होते. ती भरपूर दूध देत असे. ती अत्यंत सुशील आणि साधू स्वभावाची होती. एकदा गायत्री दिसेनाशी झाली, कुठेतरी हरवली, रस्ता विसरली असे वर्तमान श्री वर्मांना कळाले. श्री बापना आर्य ज्योतिषशास्त्राचे पंडित असल्याचे वर्मांनी त्यांना गायत्रीच्या क्षेमकुशलासंबंधी प्रश्न केला. तेव्हा श्यामलांबापुरम सा सामर्लकोटा मध्ये खानसाहेब नावाचा कसाई आहे, त्याच्याकडे ती आहे. लगेच न गेल्यास तिचा वध होण्याची भीती आहे. बापना आर्य म्हणाले. वर्मांनी श्यामलांबापुरास मनुष्यास पाठवण्याच्या प्रयत्नात बापन बापना आर्यांना एक अट घातली. बापना आर्यांच्या वचनानुसार गायत्री मिळाली तर वर्मांनी तीन एकर भूमी, निवासास योग्य असे घर बापना आर्यांना त्यांच्या पांडित्याचा बहुमान म्हणून द्यावे. बापना आर्यांनी त्याचा अंगीकार न केल्यास गोहत्येचे पातक प्राप्त होईल. बापना आर्य संकटस्थितीत सापडले. त्यांनी हे दान जर नाही घेतले तर वर्मा त्या गायीची हत्या होऊ देतील. त्यामुळे गोहत्येचे पातक लागेल. गोहत्या पातकापेक्षा पंडित बहुमानाचा स्वीकार करणे श्रेयस्कर ठरेल आणि गायत्रीची रक्षा झाली. पीठिकापूरवासियांचे नशीब उघडले. श्री बापनावधानी तीन खंडी धान्य देणाऱ्या भूमीचे मालक झाले. त्यांना निवासासाठी घराची व्यवस्था झाली. श्री बापना आर्यांना व्यंक व्यंकटावधानी नावाचा मुलगा व सुमती नावाची मुलगी झाली. तिच्या जन्मपत्रिकेत सर्व शुभ लक्षणे असून ती चालतेवेळी महाराणीस लाजवेल अशी चाल आणि लचक असल्याकारणाने सुमती महाराणी असे तिचे नामकरण झाले.
श्री बापना आर्यांची कीर्ती थोड्याच काळात दाही दिशांना पसरली. गंडीकोटाघाट आडनावाचा अप्पल लक्ष्मी नरसिंहराज शर्मा नावाचा भारद्वाज गोत्री आपस्तंब वैदिक वैदिक शाखेचा एक बालक पीठिकापुरात आला. त्यांच्या घरी का कालाग्निशमन नावाने ओळखली जाणारी दत्ताची मूर्ती होती. ती दत्तमूर्ती पूजेच्या वेळी स्पष्ट बोलत असे. आदेशसुद्धा देत असे. लहानपणीच अप्पल राजशर्माचे मातृपितृछत्र हरवले असल्याने तो पोरका झाला होता. पूजासमयी कालाग्निशमनाने तू पीठिकापुरास जाऊन हरितस गोत्रज आपस्तंब सूत्राच्या वैदिक शाखेचे मल्लादी बाप बापनावधानी यांच्याकडे विद्याभ्यास करावा असा आदेश दिला. श्री बापना आर्यांनी दत्ताच्या आदेशानुसार आपल्या घरी विद्यार्थी म्हणून आलेल्या राजशर्मास माधुकरी न मागू देता आपल्याच घरात भोजनाची व्यवस्था केली. श्री बापना आर्य शनिप्रदोष समयास शिवाराधना करीत असत. घरातील स्त्रिया शनिप्रदोष दिवशी शिवाचे व्रत करीत असत. पूर्वीच्या काळी नंद यशोदेने शनिप्रदोष शिवाराधना केल्यामुळेच साक्षात श्रीकृष्णाचे लालन पालन करण्याचा सुयोग घडून आला. बापना आर्यांबरोबर सुदैवाने श्री नरसिंहवर्मा, श्री व्यंकट श्री व्यंकटपय्या श्रेष्ठी आणि थोडे प्रमुख वै वैश्य लोक सहभागी होत. श्री कुक्कुटेश्वर स्वामींच्या मुखातून निघालेली वाणी, सुमती आणि अप्पलराजचा विवाह. एकेकाळी शनिप्रदोष शिवाराधना झाल्यानंतर श्री कुक्कुटेश्वराच्या शिवलिंगामधून विद्युतकांती प्रकाशत होती. त्यावेळी आतून वाणी झाली, बाबा बापनार्या, निःसंदेहपणे तुझी मुलगी सुमती महाराणीस अप्पलराज शर्मास देऊन विवाह कर. त्यामुळे लोककल्याण होईल. हा दत्तप्रभूंचा निर्णय आहे. या महानिर्णयाचे उल्लंघन करण्याचा ह्या चराचर सृष्टीमध्ये कुठल्याही व्यक्तीस अधिकार नाही. ही देववाणी व्यंकटपय्या श्रेष्ठीला, नरसिंहवर्माला, तेथे असणाऱ्या सर्व जनसमुदायास ऐकण्यात ऐकवण्यात आली. सगळे आश्चर्यचकित झाले. गोदावरी मंडला मंडलांतर्गत आईनाविल्ली ह्या गावातील राजवर्माचे बंधू मित्र परिवारास वर्तमान पाठवले. विवाहाचा निर्णय झाला. राजशर्माला घरदार नव्हते. त्यामुळे थोडा विचार चालला होता. श्री व्यंकटप्पा श्रेष्ठी म्हणाले, मला पुष्कळ घरे आहेत. त्यापैकी एखादे मी राजशर्मास देईन. राजशर्मा दान घेण्यास तयार नव्हते. श्री श्रेष्ठींनी राजशर्माच्या सोयऱ्यांबरोबर बोलून राजशर्माला मिळणाऱ्या वडिलोपार्जित गृहभागाची किंमत लावली. ती एक वराह, जुन्या काळातील नाणे, ठरविली गेली. श्री श्रेष्ठींच्या घरा घराची किंमत बारा वराह निश्चित केली. अकरा वराह देण्यास माझ्याकडे एक पै पण नाही असे राजशर्मा म्हणाले. तसे असेल तर मी माझ्या घराची किंमत एक वराह मात्रच ठरवून विकतो. दान घेण्यास तुम्हास संकोच असेल तर एक वराह मला घेऊन हे घर विकत घ्या, असे श्रेष्ठी म्हणाले. श्रेष्ठींनी जे सांगितले ते धर्मसंमत आहे असा सगळ्यांनी होकार दिला. श्रीमत श्रीमत श्रीमती सुमती महाराणी आणि श्री अप्पल लक्ष्मी नरसिंह शर्मा यांचा विवाह महापंडितांच्या वेदघोषाने मंगलवाद्यांच्या गजरात मोठ्या थाटामाटात पार पडला. श्रीपाद श्रीवल्लभांचा अवतार अज्ञानाच्या अंधकाराला दूर करण्यासाठीच झाला आहे. त्या कारणाने श्रीप्रभूंनी कालदेवतेला, कर्मदेवतेला आदेश दिला. त्या आदेशास अनुसरून अज्ञानांधकाराचे प्रतीक स्वरूप जन्मांध शिशु आणि अप्राकृतिक प्रगतीचे स्वरूप दर्शविणारे लंगडे बालक अशी दोन बालके राजशर्मास प्राप्त झाली. आपली दोन्ही मुले अशा रीतीने अपंग असल्याने सुमती आणि राजशर्मा अत्यंत दुःखी होते. ऐनविल्ली गावात एक प्रसिद्ध विघ्नेश्वराचे देऊळ आहे. श्री राजशर्मा यांच्या दुःखाचा परिहार करण्यासाठी त्यांचे नातेवाईक तेथील महाप्रसाद पीठिकापुरात घेऊन आले. सुमती आणि राजशर्मांनी तो प्रसाद आदराने घेतला. त्या दिवशीच रात्री सुमती महाराणीला स्वप्नात ऐरावताचे दर्शन झाले. नंतर काही दिवस शंख, चक्र, गदा, पद्म, त्रिशूल, विविध देवांचे, ऋषींचे, सिद्धपुरुषांचे, योग्यांचे अशी अनेक दर्शने तिला स्वप्नात होत होती. काही दिवसांनी जागृतावस्थेत सुद्धा तिला दिव्य दर्शन होऊ लागले. डोळे झाकले की पडद्यावरील चित्रपटासारखे दिव्यकांतिमय तपसमाधीत मग्न असलेले योगी मुनी अद्भुत दर्शन देत. देवतांचे जन्म नक्षत्र आणि सुमतीच्या प्रसव समय समयाच्या नक्षत्रात असलेला संबंध. सुमती महाराणीने आपल्या पितास दिव्य अनुभवाबद्दल सविस्तर सांगितले. ते म्हणाले, ही सर्व लक्षणे महापुरुषाच्या जननाचे शुभसूचक आहेत. सुमती महाराणीचे मामा श्रीधर पंडित म्हणाले, बाई सुमती, रवी सूर्याचे जन्म नक्षत्र विशाखाचा आणि श्रीरामावताराचा संबंध आहे. कृतिका हे चंद्राचे जन्म नक्षत्र आहे, ह्याचा आणि श्री कृष्णावताराचा संबंध आहे. पूर्वाषाढा या नक्षत्रावर जन्मलेल्या अंगा अंगारकाचा श्री लक्ष्मी नरसिंह अवताराशी संबंध आहे. श्रवण नक्षत्रावर जन्मलेल्या बुधाचा बुद्धावताराशी संबंध आहे. पूर्वा फाल्गुनी नक्षत्राला नक्षत्रावर जन्मलेल्या गुरुचा विष्णू अंशाशी संबंध आहे. पु पुष्य नक्षत्रावर जन्मलेल्या शुक्राचा भार्गवरामाशी संबंध आहे. रेवती नक्षत्रावर जन्मलेल्या शनीचा कुर्मावताराबरोबर संबंध आहे. भरणी नक्षत्रावर जन्मलेल्या राहूचा वराह अवताराशी संबंध आहे. आश्लेषा नक्षत्रावर जन्मलेल्या केतूचा मत्स्यावताराशी संबंध आहे. तू मला प्रश्न केलेला समय दैवी रहस्याशी संबंधित आहे. कोट्यावधी ग्रहांना, नक्षत्रांना, ब्रह्मांडाच्या स्थिती स्थिती गतीला निर्देश देणारे दत्तप्रभूच जन्मास येतील असे मला निश्चित वाटते.
दत्तप्रभू हे नित्यवैभव विभूती. आपले दिव्य अनुभव आणि श्रीधर पंडित यांचे मत सुमती महाराणीने राजशर्मास सांगितले. तेव्हा राजशर्मा म्हणाले, मी पूजा करतेसमयी कालाग्निशमन दत्तांना विचारतो. कालाग्निशमन दत्तात्रेयांची पूजा होत असताना कोणत्याही माणसाने ती पाहू नये असा नियम आहे. पूजेनंतर दत्तप्रभू मानवाच्या रूपात समोर बसून बोलतात. नंतर परत त्या मूर्तीमध्ये विलीन होतात. हा रोजचा आमचा नियम आहे. सामान्य विषय किंवा स्वार्थाभरित समस्या आम्ही दत्ताला निवेदन करीत नाही. त्या दिवशी पूजेसमयी दत्त महाराज प्रसन्न होते. पूजेनंतर ते मानवी रूपात समोर आले आणि श्रीधरा या असे बोलविले. दत्त मूर्तीमधून एक रूप बाहेर पडले आणि त्यांच्यासमोर ध्यानस्थ बसले. परत आपल्या बोटाने संकेत करीत श्रीधरा या असे म्हणाले. तात्काळ ते रूप त्यांच्यातच विलीन झाले. राजशर्माला हे सगळेच आश्चर्यजनक होते. श्री दत्तप्रभू म्हणाले, तू आता पाहिलेले रूप येणाऱ्या शताब्दीतील येणारा एकुलता एक अंश अंशावतारच आहे. माझ्यात लीन झालेल्या जी जीवनमुक्तांनासुद्धा मी बोलावताच यावे लागते आणि जा अशी आज्ञा झाल्यास पडद्याआड झाल्यासारखे जावे लागते. माझ्या आज्ञेचे पालन करणे त्यांना चुकतच नाही. माझ्या लीला विभूती केवळ भूमीवरच परिमित नाहीत. हे ब्रह्मांड सारेच माझ्या हातातील खेळण्याच्या चेंडूसारखे आहे. मी एका पायाने लत्ता प्रहार केल्यास कोट्यावधी योजने पार करतो. मी जन्म मृत्यूच्या अतीत आहे, असे म्हणत श्रीप्रभूंनी राजशर्मांच्या भ्रूमध्यात स्पर्श केला. लगेच राजशर्माला पूर्वजन्माची स्मृती झाली. त्याने एका युगात विष्णुदत्त या नावाने जन्म घेतला असून त्यांची पत्नी सुमतीने सोमदेवम्मा नावाने जन्म घेतला होता असे ज्ञात झाले. श्री दत्त महाराज पुढे म्हणाले, मी दत्त या रूपाने दर्शन देऊन तुमची काय इच्छा आहे असे विचारले होते. त्यावेळी पितृ पितृश्राद्धाच्या दिवशी जेवायला यावे अशी विनंती तुम्ही केली होती. सूर्याग्नीबरोबर मी श्राद्धाचे जेवण केले. तुमच्या पितृदेवतांना शाश्वत ब्रह्मलोकाची प्राप्ती करून दिली. मी श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतार घेऊन गेल्या शंभर वर्षापासून या भूमीवर योग्यांना, महापुरुषांना दर्शन देतच आहे. पीठिकापुरात सवितृ सवितृकाठक चयन होम भारद्वाज महर्षीने त्रेतायुगात केला होता. तेव्हाचे त्या होमाचे भस्म पर्वतासारखे जमून बसले. कालांतराने ते भस्म द्रोणागिरी पर्वतावर शिंपडले गेले. मारुती द्रोणागिरी पर्वत घेऊन जात असताना एक छोटा भाग गंधर्वपुरात गाणगापूर येथे पडला. गंधर्वनगर हा भीमा अमरजा या पवित्र नद्यांचा संगम प्रदेश आहे. श्रीपाद श्रीवल्लभांच्या अवतार समाप्तीनंतर मी मीन अंश मीन लग्नावर करंज नगरीत शुक्ल यजुर्वेदीय वाज वाजसनेय माध्यंदिन शाखेत श्री नरसिंह सरस्वती या नावाने जन्म घेऊन गंधर्व नगरात अनेक लीला करीन. श्रीशैल्यातील कर्दनी कर्दळीवनात तीनशे वर्षे तमो तपोसमाधीनंतर स्वामी समर्थ या नावाने प्रज्ञापुरात निवास करीन. जेव्हा शनी मिनेत प्रवेश करेल तेव्हा त्या शरीराचा त्याग करीन. श्री दत्त प्रभूंचे हे वरील वक्तव्य राजशर्माने आपल्या धर्मपत्नीस सांगितले. त्यावेळी सत्य ऋषीवर बापनार्य म्हणाले, बाबा राजशर्मा, तुझ्या पूर्वीच्या युगातील जन्मात श्री दत्तप्रभूंना सूर्याला, अग्नीला श्राद्ध भोजन दे दिलेला तू पुण्यात्मा आहेस. ह्या जन्मात कोणत्याही रूपात दत्त महाराज भोजन द्या असे विचारतील. तो दिवस पितृश्राद्धाचा असला तरी कसलाही विचार न करता ब्राह्मण जेवायच्या अगोदरच श्री दत्ताने भोजन विचारले तर जरूर वाढावे. बाई सुमती, ही गोष्ट लक्षात ठेव. बाबा शंकरभट्टा, श्री दत्तप्रभूंच्या लीला अलौकिक आहेत. आत्तापर्यंत कधीही न ऐकलेल्या आणि अपूर्व आहेत. महालय अमावस्येचा दिवस होता. राजशर्मा पितृश्राद्धाच्या तयारीत होते. दारासमोर भवती भिक्षांदेही असा आवाज ऐकला आणि त्या अवधूताला सुमती महाराणीने भिक्षा घातली. काही मागणे माग असे म्हणणाऱ्या अवधूताला सुमती म्हणाली, बाबा, आपण अवधूत आहात. आपले वाक्य म्हणजे सिद्धवाक्यच आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचा अवतार लवकरच या भूमीवर होईल असे विद्वान लोक सांगतात. दत्तप्रभू आता कोणत्या रूपात संचार करीत आहेत? या शंभर वर्षा वर्षापूर्वीपासून या भूमीवर श्री दत्तप्रभू श्रीपाद श्रीवल्लभ या रूपात फिरत आहेत असे ज्ञात होत आहे. आपण मला काहीतरी माग असे म्हटलेत. मला श्रीपाद श्रीवल्लभांचे रूप पाहण्याची फार तीव्र इच्छा आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचा आविर्भाव, प्राकट्य हे शब्द ऐकून त्या अवधूताने भुवने दणाणून जाण्यास दणाणून जाण्यासारखे, भूकंप आल्यासारखे बिकट हास्य केले. सुमती महाराणीला तिच्या सभोवतीचे समस्त विश्व एका क्षणातच अदृश्य झाल्यासारखे वाटले. समोर सोळा वर्षे वय असलेला सुंदर बालक यतीच्या रूपात प्रगट झाला आणि म्हणाला, आई, मीच श्रीपाद श्रीवल्लभ आहे. मीच दत्त आहे. अवधूतांच्या रूपात असताना श्रीवल्लभांचे रूप पाहण्याची इच्छा व्यक्त केलीस. ती इच्छा पूर्ण करण्यास तुला श्रीवल्लभांच्या रूपात दर्शन दिले. श्रीवल्लभांच्या रूपात असलेल्या मला कोणतेही मागणे मागू शकतेस. तू मला तू मला जेवू घालून तृप्त केलेस. जे मागशील ते वरदान द्यावे अशी इच्छा आहे. या जगातील लोकांनी संकल्परूपाने पापकर्म केल्यास पापांचे फळच प्राप्त होते. संकल्पाने पुण्यकर्म केल्यास पुण्यकर्माचे फळ प्राप्त होते. निष्काम कर्माचे आचरण केल्यास त्याला अकर्म म्हणतात. ते सुकर्मही नसते अथवा दुष्कर्मही नसते. अकर्मास पुण्य किंवा पाप असे कोणतेही फळ नाही. म्हणूनच दुसरेच फळ द्यावे लागते. ते भगवंताधीन असते. अर्जुनाने अकर्म केल्यामुळेच श्रीकृष्ण कृष्णाने त्याला कौरवांना मारावयास सांगितले. तसे मारल्यास पाप लागणार नाही असे श्रीकृष्णाने अर्जुनास सांगितले होते. कौरवांचा संहार हा भगवंत निर्णयच होता. तुम्ही दंपतींनी पण विशेष असे अकर्म केले आहे म्हणून लोकहितार्थाने काहीतरी प्रतिफळ दिले पाहिजे. निसंदेहाने तुझी इच्छा मला सांग, न चुकता ती पुरवीन. श्री दत्त श्री दत्ताच्या दर्शनानंतर सुमती महाराणीला स्फुरलेला संकल्प. ती दिव्यमंगल मूर्ती पाहून सुमती महाराणीने पादा पादाभिवंदन केले. श्रीवल्लभांनी सुमती महाराणीला उचलून उभे केले व म्हणाले, आई, मुलाच्या पाया पडणे हे अयोग्य आहे. याने मुलाचे आयुष्य क्षीण होते. तेव्हा सुमती म्हणाली, श्रीवल्लभ प्रभू आई म्हणून बोलविलेत. आपले हे सिद्ध वाक्य आहे. तेच बोल खरे करावे. तू माझा मुलगा म्हणून जन्मास यावे. यावर श्री दत्तप्रभूंनी तथास्तु असा आशीर्वाद दिला व म्हणाले, मी श्रीपाद श्रीवल्लभ या रूपाने तुझ्या गर्भात येईन. आईने लेकरांच्या पायावर पडणे हे लेकराचे आयुष्य क्षीण होणेच होय. म्हणून मी धर्मकर्माच्या सूत्रांच्या उलट जात नाही. मी पुत्ररूपाने सोळा वर्षापर्यंत जीवन व्यतीत करेन. त्यावर सुमती म्हणाली, केवढा हा अविचार, सोळा वर्षापर्यंतच आयुष्य, असे म्हणून विलाप करू लागली. त्यावर श्रीचरणांनी सांगितले, आई, सोळा वर्षापर्यंत तुम्ही सांगाल तसे ऐकून राहीन. प्राप्ते तू षोडशे वर्षे पुत्रं मित्रवदाचरेत असे शस्त्रवच शास्त्रवचन आहे. सोळा वर्षे वय असलेल्या मुलाबरोबर मित्रासारखेच वागले पाहिजे. आपल्या इच्छांचे दडपण त्याच्यावर आणू नये. मला लग्न करण्यासाठी बंधन घालू नये. मला यती होऊन स्वेच्छेने विहार करण्याची परवानगी द्यावी. माझ्या या संकल्पाच्या विरुद्ध तुम्ही बंधन घातले तर मी घरात राहणार नाही, असे सांगून त्वरित दत्त दत्तप्रभू अदृश्य झाले. सुमती महाराणी अवाक झाली. तिला काहीच कळेनासे झाले. घडलेला सारा वृत्तांत तिने आपल्या पतीस विवरण करून सांगितला. तेवढ्यातच अप्पलराज म्हणाले, सुमती, विचार करू नकोस. श्री दत्त महाराज या प्रकारे आपल्या घरी भिक्षेस येतील असा विषय तुझ्या वडिलांनी सूचना देऊन सूचना म्हणून अगोदरच सांगून ठेवला होता. श्री दत्त हे करुणेचे महासागर आहेत. श्री वल्लभांचा जन्म होऊ होऊ दे, नंतर आपण विचार करू. अप्पल राजांच्या घरी अवधूत आले ही वार्ता सगळ्या गावात पसरली. पितृदेवांची अत्यंत प्रमुख असलेली महालय अमावस्येच्या दिवशी ब्राह्मण जेवायच्या आधी अवधूतास भिक्षा भिक्षा दिली. ह्या विषयाची चर्चा झाली. श्री बापनावधानी म्हणाले, श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म होणार हे सगळेच म्हणतात. अवधूतांना साष्टांग नमस्कार करणे विहितच आहे. त्यामध्ये सुमतीचा काहीच दोष नाही. पुत्ररूपाने जन्मल्यावर त्याला साष्टांग नमस्कार केल्यास बालकाचे आयुष्य क्षीण होते. परंतु अवधूत वेशात असताना साष्टांग नमस्कार करणे चूक नाही. या प्रसंगाने पीठिकापुरातील सर्व सर्व ब्राह्मणांची ईर्ष्या वाढली. विशेषत्वाने नरसा नरसावधानी या नावाच्या पंडितांची. अमावस्येच्या दिवशी सगळेच पितृकार्यामध्ये निमग्न झालेले होते. भोक्त्यांचा दुष्काळच होता. ही फार मोठी समस्याच पडली. श्री बापनार्यांनी अप्पलराजांच्या घरी मात्र निर्विघ्नपणे कार्य पडेल कार्य पार पडेल असे सांगितले. श्री राजशर्मा कालाग्निशमनाचे दत्तांचे ध्यान करीत होते. तितक्यात भोक्ते म्हणून तीन अतिथी आले आणि पितृकार्य निर्विघ्नपणे पार पडले. बाबा शंकरभट्टा त्या दिवशी वैश्यां वैश्यांना वेदोक्त उपनयन करण्याचा अधिकार आहे का नाही आहे का नाही असा विषय चर्चेत मुख्यांश होता. ब्राह् ब्राह्मणांची परिषद भरली. बांगलादेशातील नवद्वीपाहून आशुतोष या नावाचे पंडित पादगया क्षेत्रात आले होते. त्यांच्याकडे अत्यंत प्राचीन नाडीग्रंथ होते. त्यांना देखील पंडित परिषदेचे आमंत्रण होते. बापनाचार्यांनी सांगितले, नियमनिष्ठेमध्ये ब्राह्मण क्षत्रिय वैश्य समानच असतात. सहावा अध्याय मी आता हा निम्मा वाचलेला आहे. हा आता इथे संपवते, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होईल. त्याच्यामुळे पुढला अध्याय परत पुढल्या अध्यायामध्ये सुरुवात करते वाचायला. आता हा निम्म्यातच मी थांबवते. तर तुम्ही सगळ्यांनी जेव्हा जेव्हा सवड असेल, महिलांनी, आपल्या सगळ्या पुरुष मंडळींनी जेव्हा सवड असेल, प्रवास करताना, रात्री झोपताना, जेव्हा शक्य असेल तेव्हा हे व्हिडिओ नक्की ऐका. म्हणजे प्रत्येकाला परमार्थ करण्याची खूप इच्छा आहे, पण प्रत्येकाला सवड होत नाही. अगदी पोथी घेऊन बसून वाचणं शक्य होत नाही. तर माझा असा प्रयत्न आहे की ज्या पद्धतीने मी स्वतः पारायण करते, तर तुम्हाला पारायण करायला तरी शक्य होत नाही, वेळ होत नाही, तर तुम्ही एक एक अध्याय नुसतं जरी ऐकलात तरी घरात एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार होईल, निगेटिव्ह विचार मनातले सगळे दूर होतील आणि एक छान घरात वातावरण तयार होईल, असा माझा मनापासून विश्वास आहे. तर सगळ्यांनी या हा जो आपला माझा चॅनल आहे त्याला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अनेक मित्रमैत्रिणींना सांगा की कल्याणी म्हणून आहे, तिने हा आपला एक चॅनल असा चालू केलेला आहे की जी स्वतःही पारायण करते आणि त्याचा लाभ इतरांनाही व्हावा अशी तिची मनापासून इच्छा आहे. तर तुम्ही सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.